हॅलो, नमस्ते. मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. हिवाळा चालू झालेला आहे. हिवाळ्यामध्ये डिंकाचे पौष्टिक लाडू हे व्हायलाच हवेत. डिंकाचे लाडू फक्त बाळंतिणीनेच का खायचे? आपणही खाऊ शकतोच ना. यावरून तुम्हाला समजलंच असेल की आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक डिंकाचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाली की त्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप छान गरम झालं की थोडा थोडा करून डिंक तळून घेऊया. डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा, कच्चा बिलकुल ठेवायचा नाही. डिंक तळून घेतलेल्या तुपामध्येच आपण बदाम तळून घेऊया. बदाम छान तळले गेलेत, काढून घेऊया. काजू, चला काजूही छान तळले गेलेत, काढून घेऊया. मनुके, पहा, मनुकेही छान तळले गेले, छान असे टम्म फुगले की तळले गेले असे समजायचं आणि काढून घ्यायचे. काढून घेऊया. सुक्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, तोही आपण मंद गॅसवर छान खरपूस असं भाजून घेऊया. खोबरं करपू न देता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर खोबरं छान भाजून घेतलं तर लाडू आपले बरेच दिवस टिकतात. खोबरं जर व्यवस्थित भाजून घेतलं नाही तर खोबऱ्याला लगेच खवट असा वास येतो, खाताना ते खराब लागतात, मग आपली मेहनतही वाया जाते. त्यामुळे खोबरं भाजताना छान भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहिलं तर खाली लागतही नाही. खोबरंही छान भाजलं गेलंय, काढून घेऊया आपण. खसखसही करपू न देता मंद गॅसवर भाजून घ्यायची. खसखसही छान भाजली गेली आहे, काढून घेऊया. कढईमध्ये पुन्हा तूप घालूया. या इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे. आजकाल बाजारात खारीक पावडर देखील मिळते. खारीक पावडर मिळाली नाही तर खारीक आणून खारीक फोडून त्यातले बी काढून घ्यायचे, तीही तुपामध्ये छान भाजून घ्यायची. वरून आणखी तूप घालूया.
चला तर गॅस बंद करूया. खारीक पावडर छान भाजून झालेली आहे. खोबरंही आपलं छान भाजून झालेलं आहे. डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले आहेत. तळून घेतलेला डिंक आणि काजू बदाम मिक्सरला जाडसर भरड करून घेऊया. भाजून घेतलेलं खोबरं, भाजून घेतलेली खारीक पावडर, तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, मनुके, काजू आणि बदाम, भाजून घेतलेली खसखस आणि आपण तळून घेतलेला डिंक. डिंक मिक्सरला बारीक करून घेतलाय, अगदी जाडसर करून घ्यायचा, तो पटकन होतो. 2 चमचे विलायची पावडर, थोडंसं जायफळ मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. थोडा वेळासाठी बाजूला ठेवूया. ज्या कढईमध्ये आपण खोबरं, खारीक पावडर, ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तीच कढई आपण पुन्हा यूज करणार आहोत. 2 चमचे तूप, किसून घेतलेला गूळ. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, गुळाचा पाक तयार करायचा नाहीये.
हे पहा, गूळ वितळलाय. गॅस बंद करूया. वितळून घेतलेला गूळ मिश्रणावर घालून घेऊया. गरम आहे तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळाचा केलेला पाक संपूर्ण मिश्रणाला लागला गेला पाहिजे. पहा, मिश्रण गुळाच्या पाकामध्ये पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे. लाडू वळून घेऊयात आपण. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता. हे पहा, अशा पद्धतीने. या पद्धतीने आपण संपूर्ण मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. अशा पद्धतीने आपले पौष्टिक डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.